सायकॉलॉजी प्लस प्राइस ॲक्शन ह्या दोन्ही गोष्टी शेअर मार्केटमध्ये खूप इम्पॉर्टंट आहेत. तुम्ही कदाचित खूपदा ऐकले असेल आणि शेअर मार्केटमध्ये आपली ट्रेडिंग स्किल सुधारण्यासाठी आपली सायकॉलॉजी खूप महत्त्वाची आहे. मग आता सायकॉलॉजी म्हटलं की मग त्यामध्ये तुमचा मार्केटकडे बघण्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू कसा आहे, तुम्ही मार्केटकडे कसे बघता, मग त्यामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ह्या दोन्ही गोष्टी येतील. खरंच सायकॉलॉजीचा शेअर मार्केटमध्ये खूप मोठा रोल आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तसेच volume म्हणजे काय, व्हॉल्यूमचा आपल्याला ट्रेडिंगमध्ये कसा उपयोग होऊ शकतो, तसेच सपोर्ट आणि रेझिस्टन्स कसा ओळखायचा, प्राइस ॲक्शन म्हणजे काय, प्राइस ॲक्शनचा आपल्याला कसा उपयोग होऊ शकतो, मग त्या प्राइस ॲक्शनमध्ये महत्त्वाचे कॅन्डलस्टिक पॅटर्न कोणते, chart pattern कोणते, या सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्हाला खरंच सांगतो, सायकॉलॉजी आणि प्राइस ॲक्शन ह्या दोन्ही गोष्टींचा आपल्याला जर प्रॉपर नॉलेज असेल तर आपण एक सक्सेसफुल ट्रेडर आणि बेस्ट असा गुंतवणूकदार बनू शकतो. आणि आपण आज या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी शिकणार आहोत. एकदा तुम्ही या सगळ्या गोष्टी शिकल्यानंतर तुम्हाला खरंच सक्सेसफुल होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. फक्त तुम्ही हा व्हिडिओ न स्किप करता बघा, कारण हा व्हिडिओ खरंच खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. तर चला सुरुवात करू आपल्या खूप महत्त्वाच्या टॉपिकला. आता जर तुम्ही ह्या व्हिडिओवर आले तर याचा अर्थ असा होतो, एकतर तुम्ही ट्रेडर आहात किंवा तुम्हाला सक्सेसफुल ट्रेडर व्हायचं आहे, किंवा तुम्ही एक इन्व्हेस्टर आहात व तुम्हाला बेस्ट असा स्मार्ट इन्व्हेस्टर बनायचं आहे. आता मी जे बोललो हे शंभर टक्के खरं आहे, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, ट्रेडिंग हा एक बिझनेस आहे आणि तो पण एक हार्डकोर बिझनेस. तुम्ही कदाचित खूपदा ऐकलेही असेल, ट्रेडिंग is hardcore business. त्यामुळे तुम्ही ट्रेडिंगला कधीच लाईटली घेऊ नका, कारण खूप वेळा असं होतं की आपण ट्रेड घेतला की लगेच आपल्याला लॉस दिसतो आणि मग प्रश्न असा पडतो की प्रत्येक वेळेस असं आपल्यासोबतच का होतं? त्याचं एकमेव उत्तर आहे की आपल्याकडे प्रॉपर नॉलेज नाही. तर त्याच सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर आता सर्वांना असा प्रश्न पडतो की ट्रेडिंगमध्ये आपण करिअर करू शकतो का? तर त्याचं उत्तर आहे हो, नक्कीच ट्रेडिंगमध्ये आपण खूप चांगलं असं करिअर करू शकतो. पण हो, जॉब किंवा शिक्षण सोडून तुम्ही कधीच ट्रेडिंग करू नका. तुम्ही जर तसं काही करण्याचा विचार करत असाल तर आत्ताच थांबा. अगोदर तुम्ही सायकॉलॉजी व प्राइस ॲक्शन ह्या महत्त्वाच्या गोष्टी शिका. स्टॉप लॉस, टार्गेट काय असतं ह्या सगळ्या गोष्टी माहीत करून घ्या. तुमच्याकडे जर पैसे येण्याचे मल्टिपल सोर्स जर असतील तरच तुम्ही ट्रेडिंग हा बिझनेस चॉईस करा. पण हो, ट्रेडिंग करण्यासाठी नुसते पैसे असून चालत नाही, तर त्यासाठी असावं लागतं प्रॉपर नॉलेज, तर तेही सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. तर ठीक आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलंय का? नसेल तर करा ना आत्ता लगेच, कारण मी खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येतो. तर बघा, आपण आता थोडंसं ट्रेडिंगबद्दल समजून घेतलं. आता आपण बघू ट्रेडिंग सायकॉलॉजीबद्दल. आपण ट्रेड घेतो म्हणजेच आपण काय करतो, तर आपण आपली ऑर्डर पंच करतो.
आपलं सगळं आधीच ठरलेलं असतं, प्रॉफिट किती होईल, लॉस किती होईल, पण तरीही आपल्या अगेन्स्ट मार्केटने वर्क केलं म्हणजेच आपण मार्केट अपसाईडला जाण्याचा विचार करत असेल तर ते डाऊन साईडला येतं आणि डाऊन साईडला जाण्याचा विचार करत असेल तर ते अपसाईडला जातं, म्हणजेच मार्केट आपल्या अपोजिट जातं. मग त्यावेळेस आपण कधीच आपल्या टार्गेटची रिस्पेक्ट करत नाही आणि आपल्या स्टॉप लॉसची सुद्धा रिस्पेक्ट करत नाही. आणि मग आपण विचार करतो की हो, आपलं टार्गेट नक्की हिट होईलच, आपल्या टार्गेटपर्यंत मार्केट नक्की येईलच आणि आपलं टार्गेट हिट झालं की आपण आपली पोझिशन लगेच एक्झिट करू. पण तसं न होता आपला लॉस हळूहळू हळूहळू वाढत जातो, म्हणजेच आपली तेथे सायकॉलॉजी खराब होते. आता तुमच्या नक्की लक्षात आलं असेल सायकॉलॉजी कशी वर्क करते. ट्रेडिंग करताना पेशन्स ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे जर पेशन्स नसतील तर तुम्ही ट्रेडिंग करूच शकत नाही. तुम्हाला माहिती का, एखादी उंच इमारत इतकी भारी का असते? कारण ती पूर्ण प्लॅनने बनवली जाते आणि प्लॅन हा इमारत तयार व्हायच्या अगोदर बनवला जातो आणि हाच नियम प्रत्येक ठिकाणी लागू होतो. कोणतीही गोष्ट प्रॉपर तेव्हाच होते जेव्हा ती पूर्ण प्लॅनने बनवली जाते. माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण ट्रेड घेताना प्रॉपर प्लॅन करून ट्रेड घ्या. एक कॅल्क्युलेशन करा की मी जो ट्रेड घेतोय त्याचा स्टॉप लॉस आणि टार्गेट किती असेल. स्टॉप लॉस हे टार्गेटपेक्षा जास्त तर नाही ना. जो लॉस असेल तो एक्सेप्ट करा, भावनिक होऊ नका. आणि असंच तुम्ही प्रत्येक ट्रेडचं जर गणित केलं तर खरंच तुम्ही एक प्रॉफिटेबल ट्रेडर होऊ शकता. Discipline trader is always winner असं मला नेहमीच वाटतं. मी तुम्हाला सांगितलं ना, ट्रेडिंग हा खूप हार्डकोर बिझनेस आहे, तर त्याच्यात प्रॉफिट लॉस होणं हे साहजिकच आहे आणि त्याच्यामुळेच बिझनेसमध्ये एखादा निर्णय खूप व्यवस्थित घ्यावा लागतो. पण तुम्ही मला सांगा, शेअर मार्केट काय आपल्या हिशोबाने चालणार आहे का? तर त्याचं उत्तर आहे नाही, कधीच नाही. शेअर मार्केटमध्ये जर आपल्याला ट्रेडिंग करायची असेल तर आपल्याला शेअर मार्केटच्या हिशोबाने चालायला लागेल. मग तुम्ही तुमच्या सायकोलॉजीला विसरूनच जा, म्हणजेच तुम्ही भावनिक होऊ नका. भावनिक होऊनच आपण या सगळ्या गोष्टी करतो आणि आपल्याला खूप मोठा लॉस होतो. पण आता इथून पुढे आपल्याला या सगळ्या गोष्टी टाळायच्या. त्यावर एकच उपाय आहे आणि तो म्हणजे नियम. असे काही नियम बनवायचे ज्यांचं इम्प्लिमेंटेशन आपण रेग्युलर ट्रेडिंगमध्ये करायचं. आपण अशा नियमांचं पालन केल्यानंतर आपण भावनिक होणार नाही आणि त्यावर एकच आणि सर्वात महत्त्वाचा नियम आहे, टार्गेट आणि स्टॉप लॉसची रिस्पेक्ट करा. तुमचं टार्गेट अचीव्ह झालं की तुम्ही मार्केटची डायरेक्शन बघा व तुम्हाला जर असं वाटत असेल की अजून जास्त प्रॉफिट होऊ शकतो तर अशा वेळेस तुम्ही तुमचा प्रॉफिट नेहमी ट्रेल करा, याने तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढेल. सेम तसंच तुमचा स्टॉप लॉस हिट झाला की जो लॉस असेल तो एक्सेप्ट करा आणि थोडा वेळ ट्रेडिंग करू नका, कारण खूप वेळा असं होतं की झालेला लॉस रिकव्हर करायच्या नादात आपल्याला अजून जास्त लॉस होतो. ओव्हर ट्रेडिंग करू नका. जी स्मार्ट ट्रेडर किंवा इन्व्हेस्टर असतात ना, ते स्टॉप लॉस आणि टार्गेटची खूप रिस्पेक्ट करतात, त्यामुळेच ते नेहमी सक्सेसफुल ठरतात. तुम्ही एक ट्रेडिंग जर्नल करा, दिवसभरात आपला झालेला प्रॉफिट लॉस, आपण ट्रेडिंगमध्ये केलेल्या दिवसभरातील चुका, या सगळ्या गोष्टी तुम्ही त्यात लिहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या चुका कळतील. आणि आता इथून पुढे तुम्ही सुद्धा हेच करायचं. तर ठीक आहे, आता आपण समजून घेतलं ट्रेडिंग सायकोलॉजीबद्दल आणि ट्रेडिंगच्या नियमांबद्दल. आणि हो, मी अपेक्षा करतो की मी तुम्हाला हे जे सांगतोय हे खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला समजतंय. पण तरी तुमचे या व्हिडिओ रिलेटेड काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आता आपण बघणार आहोत सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राइस ॲक्शन. नावातच अर्थ आहे ना, प्राइस म्हणजे किंमत आणि ॲक्शन म्हणजे क्रिया. तर आता बघा, मी तुम्हाला खूप डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी सांगणार आहे, त्यामुळे कदाचित हा व्हिडिओ थोडासा जास्त मिनिटांचा होऊ शकतो. पण हो, ही इन्फॉर्मेशन महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ विदाऊट स्किप बघा. आणि हो, इम्पॉर्टंट नोट लिहून घ्या. आणि तुमच्याकडे जर खरंच वेळ नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, तुमच्या वेळेत बघा किंवा तुम्ही आत्ता लगेच वेळ काढा, कारण हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह तर आहेच आणि हा व्हिडिओ तुमच्या कामाचा सुद्धा, कारण ह्याच व्हिडिओमुळे तुम्ही तुमचं ट्रेडिंग स्किल शंभर टक्के सुधारवणार आहे. आणि तुमचं ट्रेडिंग स्किल सुधारलं तर तुम्ही शंभर टक्के आधीपेक्षा जास्त पैसे कमवाल. तर चला सुरुवात करू प्राइस ॲक्शन या महत्त्वाच्या विषयाला. त्याआधी बघा, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका सबस्क्राईबने मला तर प्रोत्साहन मिळेलच, पण तुम्हाला येथे आपण share market, mutual fund, news, startup, currency research, insurance याबद्दल आमचे व्हिडिओ तुमच्या आर्थिक जीवनात निर्णय घेण्यास सक्षम बनवतील. मराठीत सोप्या भाषेत समजावून सांगणारे हे व्हिडिओ तुम्हाला पैशांची शिस्त, सुरक्षितता आणि भविष्याची योजना कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन करतील. आमचं ध्येय आहे मराठी माणूस अर्थसाक्षर व्हायलाच हवा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ठीक आहे, मी अपेक्षा करतो की तुम्ही आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब केलं असेल. चला वळूया आपल्या मुद्द्याकडे. आपण बघत होतो प्राइस ॲक्शन. तर आता तुम्ही ट्रेडिंग करताना कोणत्या इंडेक्समध्ये ट्रेडिंग करता कमेंट करून नक्की सांगा. आता आपण प्राइस ॲक्शनमध्ये सर्वात पहिले शिकणार आहोत volume. तुम्ही म्हणाल volume म्हणजे काय असतं, तर ते शेअरची बाईंग आणि सेलिंग होण्याचं प्रमाण म्हणजे volume. त्या व्हॉल्यूममुळेच आपल्याला कळतं की शेअरमध्ये किती खरेदी आणि विक्री झाली. तर तुम्हाला कळलं ना volume म्हणजे काय असतं. तर ट्रेडिंग करताना हाय व्हॉल्यूम असणाऱ्या इंडेक्समध्येच तुम्ही ट्रेडिंग करा, तसंच स्टॉक्समध्ये सुद्धा. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. हाय व्हॉल्यूम जर स्टॉक्स किंवा इंडेक्समध्ये असेल तर तेथे आपल्याला ऑर्डर बाय आणि सेलला कधीच प्रॉब्लेम येत नाही, आणि व्हॉल्यूम जास्त असल्यावर त्या स्टॉक्स किंवा इंडेक्समध्ये मुवमेंटसुद्धा जास्त असते. चला मी तुम्हाला एखाद्या स्टॉकला व्हॉल्यूम लावून दाखवतो. आपण उदाहरणासाठी एस बी आयचा स्टॉक घेतलाय, त्यात इंडिकेटरमध्ये जाऊन volume हे इंडिकेटर आपण लावला आहे. बघा त्यात जे रेड कलरचे ग्राफ आहेत ना, ते आपल्याला सेलिंग दाखवत आहे व जे ग्रीन कलरचे ग्राफ आहेत ना ते आपल्याला बाईंग दाखवत आहे. तर ठीक आहे, आता आपण volume म्हणजे काय ते समजून घेतलं आणि ते तुम्हाला कळालं सुद्धा. आता आपण बघू मार्केटचा Trend म्हणजे काय आणि किती प्रकारचे Trend असतात. तर बघा, Trend म्हणजे डायरेक्शन, म्हणजेच मार्केट कोणत्या साईडला मूव्ह होतंय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तसेच ट्रेंडचे तीन प्रकार आहेत, अपसाईड Trend, डाऊनसाईड Trend आणि साईडवेज Trend. तर आता यामधून तुम्ही साईडवेज Trend असलेले स्टॉक्स किंवा इंडेक्स योग्य वेळी ओळखून अवॉइड करा. तसेच तुम्ही ट्रेडिंग करताना चार्टमध्ये ट्रेडिंग करा. Up trend stock, down trend stock यांना ओळखायला शिका, कारण Trend is friend हे महत्त्वाचं वाक्य कदाचित तुम्ही ऐकलंही असेल. मी तुम्हाला अप Trend आणि डाऊन Trend यांचे काही उदाहरणं दाखवतो. आता बघा, या स्टॉकमध्ये तुम्हाला क्लिअर अप Trend दिसतोय. बघा किती प्रॉपर दिसतंय की हा स्टॉक अपसाईड मूव्ह करतोय. तुम्हाला तसंच अजून एक उदाहरण दाखवतो. हा स्टॉक बघा, आता तुमच्या लक्षात आलं असेल प्रॉपर अप Trend कसा असतो. सेम तसंच आता आपण बघू डाऊन Trend कसा असतो. हा बघा डाऊन Trend स्टॉक किती क्लिअर आहे डाऊन Trend. हा बघा अजून एक स्टॉक. कळलं ना आता डाऊन Trend व्यवस्थित? तर मी तुम्हाला अप Trend आणि डाऊन Trend सांगितलं. तसेच आता आपण बघणार आहोत साईडवेज Trend. ही इमेज बघा, यात आपल्याला क्लिअर दिसतंय की हा चार्ट साईडवेज आहे. तर ठीक आहे, आता तुम्हाला तिन्ही प्रकारचे Trend एकदम व्यवस्थित समजून सांगितले. आता आपण बघणार आहोत सपोर्ट आणि रेझिस्टन्स. सपोर्ट म्हणजे स्टॉकचा तो झोन जिथे स्टॉक खूप वेळा जाऊन सुद्धा खाली जात नाही, म्हणजेच स्टॉक्स तिथून बाउन्स बॅक होत नाही. मी तुम्हाला एक इमेज दाखवतो, म्हणजेच तुमच्या अजून खूप चांगल्या प्रकारे लक्षात येईल नक्की सपोर्ट म्हणजे काय असतं. हा आहे फेडरल बँकचा चार्ट. आपल्याला इथं क्लिअर दिसतंय की एकशे ब्याऐंशी ते एकशे शहाऐंशी हा फेडरल बँकचा स्ट्रॉंग सपोर्ट झोन आहे आणि स्टॉक हा इथून खूप वेळा बाउन्स बॅक झालेला आहे. अशा प्रकारे हे स्ट्रक्चर सगळ्या स्टॉक्समध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आपल्याला कळलं सपोर्ट कसा ओळखायचा, सपोर्ट म्हणजे काय असतं. आता आपण बघू रेझिस्टन्स काय असतं. रेझिस्टन्स म्हणजे विरोध. रेझिस्टन्स म्हणजे स्टॉकची ती जागा, स्टॉकचा तो झोन जिथून स्टॉक वरती जातच नाही, म्हणजेच ब्रेकआउट करत नाही. तर बघा, हा आहे I C I C I बँकचा chart. तेराशे पस्तीस ते तेराशे सत्तेचाळीस स्ट्रॉंग रेझिस्टन्स झोन आहे. सेम असंच प्रत्येक स्टॉकच्या चार्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आता आपण सपोर्ट रेझिस्टन्स बघितला, आता आपण बघू कॅन्डलस्टिक पॅटर्नबद्दल. आता या कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये बुलिश आणि बिअरिश कॅन्डल तुम्हाला माहितीच आहे. नॉर्मली आपण ग्रीन कॅन्डलला बुलिश म्हणतो आणि रेड कॅन्डलला आपण बिअरिश कॅन्डल म्हणतो. ठीक आहे, पण कॅन्डलस्टिकची ॲक्युरसी ही टाइम फ्रेमवर डिपेंड असते.
टाइम फ्रेम जितकी मोठी तितकी जास्त ॲक्युरसी, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा आणि तुम्ही सुद्धा नेहमी मोठ्या टाइम फ्रेमचा वापर करा. तर बघा, टाइम फ्रेम ही मिनिटांपासून तर महिन्यांपर्यंत असतात, म्हणजेच कॅन्डल ही एक मिनिटाची पण बनते आणि एक वर्षाची सुद्धा. तर आता ते डिपेंड करेल तुम्ही कोणत्या प्रकारचे ट्रेडर आहात. जनरली इंट्राडे ट्रेडर कमीत कमी एक मिनिटापासून ते पंधरा मिनिटांपर्यंत व काही ट्रेडर्स तर एक तासाची सुद्धा कॅन्डल वापरतात. तसेच जे स्विंग ट्रेडर असतात व पोझिशनल ट्रेडर असतात ते वापरतात our to weekly candle, म्हणजेच एक तासापासून तर एक आठवड्यांपर्यंत. stock market मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेडर असतात व ते वेगवेगळ्या प्रकारच्या टाइम फ्रेम वापरतात, त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. तर आता यामध्ये कॅन्डलचा कलर मॅटर करत नाही, कॅन्डलमध्ये मॅटर करतं कॅन्डलचं फॉर्मेशन. कॅन्डलचं फॉर्मेशन खूप महत्त्वाचं आहे आणि तेच आपण समजून घेतलं पाहिजे. आता मी तुम्हाला बुलिश आणि बिअरिश असे दोन इमेजेस दाखवतो. ही इमेज बघा बुलिश कॅन्डलची, यात तुम्हाला हे जे सगळं दिसतंय हे सगळे बुलिश कॅन्डल आहे. मग त्यामध्ये three green shoulder, morning star, marubozu, dragonfly doji, inverted hammer, hammer, bullish engulfing तसेच बुलिश पर्सिंग ह्या सर्व बुलिश कॅन्डल आहेत. आता आपण बुलिश कॅन्डल समजून घेतल्या. आता आपण ह्या ज्या बुलिश कॅन्डल आहेत ह्या चार्टच्या बॉटमला म्हणजेच सपोर्टला ड्रॉ झाल्यावर अपसाईडला तुम्ही तुमची पोझिशन बेस्ट असा स्टॉप लॉस लावून बनवा. आता आपण बुलिश कॅन्डल समजून घेतल्या. आता आपण बघू बिअरिश कॅन्डल. ही इमेज बघा, आपल्याला इथं क्लिअर बिअरिश कॅन्डल दिसत आहे. मग त्यामध्ये bearish engulfing, hanging man, evening star, three black crow, shooting star, dark cloud cover, bearish harami, three inside down, tweezer top, black marubozu या कॅन्डलस्टिक तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्याकडे जर या कॅन्डलस्टिकची इमेज नसेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून हा स्क्रीनशॉट काढून घ्या. तुम्हाला या स्क्रीनशॉटची खरंच खूप मदत होईल. आणि हो, व्हिडिओ खूप बेस्ट बनवण्याचा प्रयत्न केला आहे मी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करा. तर ठीक आहे, आता या बिअरिश कॅन्डलस्टिक आपण ज्या बघितल्या या चार्टमध्ये टॉपला म्हणजेच रेझिस्टन्सला ड्रॉ व्हायला हव्या आणि तिथूनच तुम्ही तुमची पोझिशन प्लॅन करा. तर ठीक आहे, आता आपण बुलिश कॅन्डलस्टिक्स आणि बेरिश कॅन्डलस्टिक्स अशा आपण दोन्ही प्रकारच्या कॅन्डलस्टिक्स बघितल्या. आता आपण बघणार आहोत chart pattern. तुम्हाला chart pattern माहीत असणं खूप महत्त्वाचं. चार्ट पॅटर्नमध्ये reversal chart pattern, continuous chart pattern आणि बायलॅटरल chart pattern अशा तीन प्रकारच्या chart pattern असतात. आता मी तुम्हाला ही तिन्ही chart pattern एकदम व्यवस्थित समजून सांगतो अगदी एक मिनिटात. रिव्हर्सल chart pattern म्हणजे सध्या जो Trend चालू आहे त्याच्या अपोजिट साईडला मूव्ह होणं, म्हणजेच प्राइस ही अपसाईडला जात असेल तर डाऊन साईडला रिव्हर्स होते आणि प्राइस ही डाऊन साईडला जात असेल तर अपसाईडला रिव्हर्स होते. याला आपण रिव्हर्सल chart pattern असं म्हणतो. आता आपण बघू कंटिन्युअस chart pattern. यामध्ये प्राइस ही कंटिन्युअस त्याच वेने ट्रेड होत राहील, याला कंटिन्युअस chart pattern असे म्हणतात.
आता आपण बघणार आहोत बायलॅटरल chart pattern. आता हा chart pattern क्रिएट झाल्यानंतर आपण कन्फर्म सांगू शकत नाही हा अपसाईडला जाईल की डाऊन साईडला. तर हा झाला बायलॅटरल chart pattern. ठीक आहे, आपण हे जे तीन चार्ट पॅटर्नचे टाईप बघितले यामध्येच असतात बुलिश chart pattern आणि बिअरिश chart pattern. आता मी तुम्हाला यामध्ये फक्त महत्त्वाचे दहाच chart pattern सांगणार आहे. त्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आता लगेच सबस्क्राईब करून टाका. तुम्ही सबस्क्राईब केलंय का? सबस्क्राईब केलं असेल तर तुमचं खूप खूप thank you, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका, कारण मी खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येतो. तर पहा, आपण बघत होतो महत्त्वाचे chart pattern. आता मी तुम्हाला दोन प्रकारचे chart pattern सांगणार आहे, बुलिश chart pattern आणि बिअरिश chart pattern. आधी आपण बुलिश chart pattern बघू. सर्वात पहिला आहे डबल बॉटम, डब्ल्यू सारखा दिसणारा हा chart pattern आपल्याला खूप सहज चार्टवर दिसतो. हा बघा, आपल्याला बाईंगसाठी बेस्ट असा chart pattern आहे. दुसरा आहे फ्लॅग पॅटर्न, अगदी एखाद्या झेंड्यासारखा. हे बघा त्याचं उदाहरण. तिसरा आहे बुलिश रेक्टँगल. हा chart pattern एक झोनमध्ये ट्रेड करत असतो आणि त्यानंतर तो अपसाईडला ब्रेकआउट होतो, त्याला आपण बुलिश रेक्टँगल असं आपण म्हणतो. चौथा आहे इनव्हर्स हेड अँड शोल्डर आणि पाचवा chart pattern आहे असेंडिंग ट्रायंगल. हे बघा असेंडिंग ट्रायंगल चार्ट पॅटर्नचं एक्झाम्पल. आता मी हे जे पाच बुलिश chart pattern सांगितले त्यांचा तुम्ही नक्की वापर करा. आता आपण बघणार आहोत बिअरिश chart pattern. सर्वात पहिला आहे double top chart pattern. M सारखा दिसणारा हा chart pattern खूप पॉवरफुल आहे. किती क्लिअर एम दिसतोय बघा ना. तुम्ही नक्की असा chart pattern दिसल्यानंतर डाऊन साईडला पोझिशन बनवण्याचा प्लॅन केल्यानंतर तुम्हाला खूप चांगलं असं टार्गेट अचीव होईल. दुसरा chart pattern आहे डिसेंडिंग ट्रायंगल. हे बघा डिसेंडिंग ट्रायंगलचं उदाहरण. तसेच तिसरा chart pattern आहे बिअरिश रेक्टँगल. हे बघा त्याचं उदाहरण. आणि चौथा सर्वात महत्त्वाचा आहे head and shoulder chart pattern. हा chart pattern खूप पॉप्युलर आहे. हा chart pattern ड्रॉ झाल्यावर खूप सहज आपल्याला लक्षात येतो. आता आपण बिअरिश chart pattern बघितले. आता आपण बघणार आहोत असे काही chart pattern जे chart pattern ड्रॉ झाल्यानंतर आपण कन्फर्म सांगू शकत नाही ते कुठे ब्रेकआउट करतील, त्याला आपण बायलॅटरल chart pattern असं म्हणतो. तर त्यामध्ये तीन प्रकारचे chart pattern येतात. पहिला आहे असेंडिंग ट्रायंगल, दुसरा आहे डिसेंडिंग ट्रायंगल आणि तिसरा आहे सिमेट्रिकल ट्रायंगल. योग्य असा स्टॉप लॉस लावून तुम्ही नक्की ट्रेड प्लॅन करा. तर ठीक आहे, आता आपण ह्या व्हिडिओमध्ये ट्रेडिंग सायकॉलॉजी म्हणजे काय असतं ते समजलं, ट्रेडिंगमध्ये करिअर कोण करू शकतो ते बघितलं, ट्रेडिंगचे महत्त्वाचे नियम समजून घेतले, तसेच प्राइस ॲक्शन म्हणजे काय, मग त्यामध्ये volume असेल, Trend असेल, टाइम फ्रेम असेल, कॅन्डलस्टिक पॅटर्न्स असतील व तसेच chart pattern सुद्धा आपण शिकलो. तर ठीक आहे, मी अपेक्षा करतो की मी तुम्हाला सांगितलेली सगळी माहिती तुम्हाला व्यवस्थित कळाली असेल. तरी तुमचे काही या व्हिडिओ रिलेटेड प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या त्या मित्रांना ज्यांना ह्या व्हिडिओची खरंच गरज आहे. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. धन्यवाद.